राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सातपूर विभागामध्ये विभागीय अध्यक्ष इंजिनियर प्रवीण नागरे यांच्या वतीनं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय खासदार शरदचंद्रजी पवार यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित निबंध स्पर्धेचा बक्षीस वितरण समारंभ मोठ्या उत्साहपूर्ण वातावरणात पार पडला. बक्षीस वितरण समारंभ नाशिक शहराचे अध्यक्ष गजानन नाना शेलार यांच्या अध्यक्षतेखाली करण्यात आला. वितरण समारंभासाठी प्रमुख अतिथी म्हणून नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार नितीन नाना भोसले उपस्थित होते. मासाहेब मीनाताई ठाकरे विद्यालय मनपा शाळा क्रमांक चोवीस विश्वासनगर या शाळेत बारा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी निबंध स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं. या स्पर्धेत इयत्ता पाचवी, सहावी, सातवी, आठवी या वर्गातील सर्व विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. सहभाग नोंदवलेल्या विद्यार्थ्यांमधून प्रथम, द्वितीय, तृतीय, चतुर्थ, पाचवा तसंच उत्तेजनार्थ वीस असे एकूण शंभर बक्षिसं देण्यात आली. विद्यार्थ्यांनी शालेय जीवनात अशा प्रकारचे विविध स्पर्धेमध्ये भाग घेऊन आपल्या कलागुणांना वाव मिळावा असा कायमच प्रयत्न करायला हवा, असं मत प्रमुख अतिथी नितीन नाना भोसले यांनी व्यक्त केलं. अभ्यासाबरोबरच स्वच्छता, नीटनेटकेपणा हा गुण विद्यार्थ्यांनी अंगीकारला पाहिजे, असं कार्यक्रमाचे अध्यक्ष गजानन नाना शेलार यांनी उपस्थित विद्यार्थ्यांना सांगितलं. या बक्षीस वितरण समारंभासाठी प्रमुख उपस्थिती नाशिक शहराचे नेते वसंत ठाकरे, शहर सरचिटणीस मुन्नाभाई अन्सारी, युवक शहराध्यक्ष नितीन बाळानिगळ, राजेंद्र निंबाळते, सचिव महाराष्ट्र ट्रायथलॉन असोसिएशन अध्यक्ष नाशिक स्विमिंग असोसिएशन, शहर उपाध्यक्ष बाळासाहेब जाधव, लोकसभा संघटक सोमनाथजी भिसे, विधानसभा अध्यक्ष धनंजय रहाणे, सातपूर महिला अध्यक्ष रुपाली काटे, सातपूर युवक अध्यक्ष अभिमन्यू गुडघे पाटील, उपाध्यक्ष गणेश नवले, गणेश भावले, प्रभाग अध्यक्ष सचिन ओशीर, विलास जाधव, महेश रे, अमोल फावले आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. निबंध स्पर्धा व बक्षीस वितरण समारंभासाठी शाळेचे मुख्याध्यापक शेवाळे सर, वर्ग शिक्षक Shinde sir, Bhoi sir, Shrimati Phatangare madam, Bhalerao madam यांचं विशेष सहकार्य लाभलं. कार्यक्रमाचं प्रास्ताविक आयोजक इंजिनियर प्रवीण नागरे यांनी केलंय, तर आभार विधानसभा अध्यक्ष धनंजय रहाणे यांनी मानले. Star twenty four fast न्यूजसाठी अंकिता मोरे, नाशिक.